जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, दापोली हे महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय पर्यटन स्थळापैकी एक आहे. दापोली हे महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक तालुक्याचे ठिकाण आहे. निसर्गाचे वरदान लाभलेले दापोली हे ठिकाण पर्यटकांचे मुख्य आकर्षण आहे. दापोली हे ठिकाण समुद्रकिनारे, मासोळी बाजार, ऐतिहासिक किल्ले व नैसर्गिक वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी असणाऱ्या सुंदर वातावरणामुळे याला मिनी महाबळेश्वर म्हणूनही ओळखले जाते. चला तर मग जाणून घेऊया दापोली या ठिकाणची 5 पर्यटन स्थळे. नंबर 5, सिद्धिविनायक मंदिर. दापोलीतील लोकप्रिय मंदिर म्हणून या मंदिराला ओळखले जाते. सिद्धिविनायक हे मंदिर माधवराव पेशवे यांनी 18व्या शतकात बांधलेले आहे. भगवान गणेशाला समर्पित असलेले हे मंदिर महत्त्वाचे भक्तिस्थान आहे. हे मंदिर एका डोंगरमाथ्यावर वसलेले आहे. त्याला मानाचा गणपती असे देखील म्हटले जाते. सिद्धिविनायक गणपती परिसरातून अंजरले समुद्रकिनारा आणि सभोवतालच्या झुडक्यांचे निसर्ग सौंदर्य पाहता येते. दापोलीपासून 4 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. नंबर 4, लाडघर बीच. लाडघर बीच दापोलीतील एक सुंदर व आकर्षित बीच आहे. हा समुद्रकिनारा पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. ह्या ठिकाणी वाळू तांबड्या रंगाची आहे, त्यामुळे येथील पाणी आपल्याला तांबड्या रंगाचे असलेले पाहायला मिळते. हा बीच डॉल्फिन आणि सूर्यास्त पाहण्यासाठी ओळखला जातो. दत्त मंदिर आणि शिव मंदिर यामुळे या ठिकाणाला धार्मिक महत्त्वसुद्धा आहे. हा बीच दापोलीपासून 4 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 3, केशव महाराज मंदिर. केशव महाराज मंदिर हे दापोलीतील लोकप्रिय मंदिर आहे. हे मंदिर दापोलीतील असुद या गावामध्ये आहे. या गावाला निसर्गाने भरभरून सौंदर्य दिले आहे. केशव महाराज मंदिर हे भगवान विष्णूला समर्पित आहे. साधारण 1000 वर्षे जुने असलेले हे मंदिर झाडीमध्ये वसलेले आहे. या मंदिराचे बांधकाम हे दगडी प्रकारचे असून त्याची रचना अतिशय उत्तम आहे. या मंदिराचा परिसर अगदी मनाला भारावून टाकतो. दापोलीपासून हे मंदिर 6 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, हर्णे बंदर. हर्णे बंदर दापोलीतील लोकप्रिय व आकर्षित पर्यटन स्थळ आहे. हर्णे बंदर दापोलीपासून साधारणतः 15 किलोमीटर अंतरावर आहे. हर्णे बंदर हा परिसर बीच आणि फिश मार्केटसाठी ओळखला जातो. हर्णे बंदरवरील रोज होणारा माशांचा निलाव हा खूपच प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर हर्णे बंदरवर सुवर्णदुर्ग आणि कनकदुर्ग असे 2 किल्ले देखील आहे. सुवर्णदुर्ग हा सागरी किल्ला आहे, तर कनकदुर्ग हा जमिनीवरील किल्ला आहे. Number 1, Murud beach. Murud beach हा दापोलीतील एक सुंदर आणि आकर्षित समुद्रकिनारा आहे. मुरुड बीच हा समुद्रकिनारा स्वच्छ आणि आनंददायी असा आहे. ह्या ठिकाणावरून बोटमधून समुद्राच्या शेवटी डॉल्फिन पाहण्यासाठीही जाता येते. ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सीगल पक्ष्यांचे थवे येत असतात. मुरुड बीच समुद्रकिनाऱ्यावर पर्यटक क्रिकेट व फुटबॉल खेळण्याचा आनंद घेतात. दापोली शहरापासून मुरुड बीच समुद्रकिनारा 12 किलोमीटर अंतरावर आहे.